जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची पूर्वतयारी झालेली असतानाच संभाव्य अडचणीच्या स्थितीबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांना पत्र लिहित मार्गदर्शन मागविले आहे. सद्यस्थितीत महाराष्ट्रात मराठा समाजास इतर मागासवर्ग संवर्गातून आरक्षण देण्याच्या अनुषंगाने उपोषण, रास्ता रोको आयोजित केले जात आहेत. त्यातच मराठा समाजास इतर मागासवर्ग संवर्गातून आरक्षण दिले जात नसल्याने मराठा समाजातील नागरिक नाराजीने आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024मध्ये जास्तीत जास्त लोकसभा सदस्यपदासाठी नामनिर्देशन दाखल करण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे झाल्यास ईव्हीएम मशीनचे क्षमतेपेक्षा जास्त उमेदवारी अर्ज प्राप्त झाल्यास ईव्हीएम मशीनद्वारे निवडणूक घेणे अडचणीचे ठरणार आहे. मतपत्रिका व मतपेट्यांचा वापर करून निवडणूक घ्यावयाची झाल्यास त्यासाठी अपुरे मनुष्यबळ, मतपेट्या अनुपलब्धता अशा प्रकारच्या अनेक समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. त्याशिवाय मतपत्रिकेवर उमेदवारांच्या संख्या वाढल्यास मतपत्रिकाही तितकीच मोठ्या आकाराची होणार आहे व त्याची घडी घातल्यानंतर मतपेटीमध्ये जास्त जागा व्यापली जाणार आहे व त्यामुळे मतपेट्या देखील मोठ्या प्रमाणात लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. मतपेट्यांची संख्या वाढल्यास मतदान केंद्रात नियुक्त करावयाचे मतदान अधिकारी, कर्मचारी यांच्या संख्येत तसेच सदर निवडणूक साहित्य मतदान केंद्रावर पाठविणे व स्ट्रॉंग रूममध्ये जमा करण्यासाठी अतिरिक्त वाहनांची आवश्यकता भासणार आहे. त्याचप्रमाणे निवडणुका झाल्यास मतमोजणी पावती मतपेट्या सुरक्षित ठेवणेकामी जागा देखील अपुरी पडणार आहे. तरी परिस्थितीच्या अनुषंगाने आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची निवडणूक प्रक्रिया अंमलबजावणी करण्यास येणाऱ्या अडचणी निदर्शनास आणून देत असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पत्रात म्हटले आहे.